आज दस्तूर खुद ते उघडे पडले शरद पवारांची पिल्लावळ.
काय वाटते मित्रांनो, सदावर्ते एस टी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देणार का? कारण गुणरत्न सदावर्ते यांच्या संघटनेने काम बंद आंदोलनाची नोटीस दिलेली आहे. त्यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांचे महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. त्यात एस टी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सातव्या वेतन आयोगातील निर्देशाप्रमाणे महाराष्ट्र शासनाने संदर्भ क्रमांक दोनच्या अधिसूचनेतील सेवा ज्येष्ठतेनुसार कष्टकऱ्यांची वेतन निश्चिती करून सातवा वेतन आयोग लागू करावा. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार सेवा सलगतानुसार त्याची अंमलबजावणी आजपर्यंत राज्य परिवहन महामंडळाने केलेली नसून ती तातडीने अंमलात आणून त्यांचा पूर्ण फायदा कष्टकऱ्यांना त्वरित देण्यात यावा, अशा प्रकारचा उल्लेख त्या नोटीसमध्ये करण्यात आलाय. मित्रांनो, याचीच दखल घेत एस टी महामंडळाने चोवीस तारखेला कष्टकरी जनसंघाच्या पदाधिकाऱ्यांना मीटिंगसाठी बोलवले आहे.
डंके की चोट पे.
कसं आहे मित्रांनो, मागच्या वेळीसारखा एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळू नये म्हणजे झालं, कारण मागे सुद्धा सातवा वेतन आयोग मिळाला होता. खरं वाटत नसेल तर बघा व्हिडिओ.
परंतु कष्टकऱ्यांनो सातवा वेतन आयोग आजच देऊन टाकला, ते बी लिखित कोर्टात. लक्षात घ्या.
आता एस टी कर्मचाऱ्यांसोबत त्यावेळीप्रमाणे काही होऊ नये अशीच अपेक्षा आहे. मित्रांनो, एस टी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत धक्कादायक बातमी आहे. एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारामधून पी एफचा वाटा कट केला जातोय, परंतु तो पी एफच्या अकाउंटमध्ये वर्ग केला जात नाही, अशा प्रकारची धक्कादायक बातमी आहे. मित्रांनो, हे तर जाऊ द्याच, तिकडे राज्य सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोगाच्या तयारीला लागले आहेत आणि आपले एस टी कर्मचारी सातवा वेतन आयोग द्या म्हणून भांडत आहेत. एस टी कर्मचाऱ्यांची फक्त न्यायाची अपेक्षा आहे. यातला कोणीही न्याय मिळवून दिला तरी चालेल, फक्त एस टी कर्मचाऱ्यांना न्याय पाहिजे. मित्रांनो, चोवीस तारखेला कष्टकरी जनसंघासोबत एस टी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांविषयी बैठक होणार आहे. त्या बैठकीचे अपडेट जाणून घेण्यासाठी एस टी महामंडळाच्या या एकमेव चॅनलला सबस्क्राईब करा व त्या बैठकीमध्ये काय घडते ते सर्वात पहिलं जाणून घ्या. धन्यवाद.
सातवा वेतन आयोग आजच देऊन टाकला.
सदावर्ते साहेब, पुन्हा असे होऊ नये एवढीच एस टी कर्मचाऱ्यांची अपेक्षा.